वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न. आमच्याकडे 5 कोटींच्या गाड्या होत्या. 50 लाखांच्या फॉर्च्युनर गाडीसाठी आम्ही कशाला तिचा छळ करू? पुण्यातील वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणातील आरोपी पती शशांक, सासू लता आणि ननंद करिश्मा यांना न्यायालयाने 1 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणेला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणातील आरोपींची पोलीस कोठडी संपत असल्याने त्यांना आज न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी आरोपीच्या वतीने त्यांच्या वकिलांनी अजब युक्तिवाद करत वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला. वैष्णवीचे एका परपुरुषासोबत चॅट सुरू होते, त्याचमुळे आम्ही तिला तिच्या घरी पाठवायचो, असे हगवणे कुटुंबाने वकिलांमार्फत सांगितले. आमच्या प्रकरणाची मीडिया ट्रायल सुरू असून खरा तपास सुरू करा, वैष्णवीचे चॅट तपासा, अशी मागणी हगवणे कुटुंबाने न्यायालयात केली. वैष्णवीचे बाहेरील एका परपुरुषासोबत चॅटिंग सुरू होते. ती मुलगीच वेगळी होती. तिने आधी देखील आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. ज्या माणसासोबत ती चॅट करत होती त्याने नकार दिला असेल म्हणून ती नैराश्यात असेल. आम्ही तिला घरी का पाठवत होतो त्याचा तपास करा. वैष्णवी ज्या माणसासोबत चॅट करायची त्याचा जबाब का नोंदवत नाहीत असे विचारत कदाचित त्या व्यक्तीसोबत तिचे भांडण झाले असावे म्हणून तिने आत्महत्यासारखे पाऊल उचलले असावे, असे हगवणे यांच्या वकिलाने न्यायालयात सांगितले. तसेच मीडियाच्या माध्यमातून कसपटे कुटुंबाने आम्हाला 50 लाखांची फॉर्च्युनर गाडी दिली असे सारखे सांगितले जाते, पण त्याच्या आधी आमच्याकडे 5 कोटींच्या गाड्या होत्या, त्यामुळे 50 लाखांच्या फॉर्च्युनर गाडीसाठी आम्ही कशाला तिचा छळ करू, असे हगवणे वकिलांमार्फत म्हणाले. आम्ही 16 तारखेपासून जेलमध्ये आहोत. पोलिसांनी मीडिया ट्रायल चालवली आहे. चॅट बाहेर मीडियामध्ये कसे जात आहेत? कोर्टात यायच्या आधी चॅट बाहेर कशी आली? आरोपीचे सगळे मोबाईल जप्त आहेत. आम्हालाही न्याय हवा, कारण जी गेली आहे ती माझ्या बाळाची आई होती, असे हगवणे कोर्टात म्हणाला. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.